seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन तयार झालं असून भविष्यात त्याचा काय परिणाम होणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. भारतीय हवामान खात्याकडून त्याचा रूट जाहीर करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा त्याचा मार्ग आहे. आपण या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखवला जातोय. दिल्ली, उत्तर प्रदेशच्या उत्तरेला एक आता कमी दाबाचं हलकं क्षेत्र राहिलंय. नवीन डिप्रेशन मात्र पश्चिम बंगालवर तयार होत आहे. नवीन डिप्रेशनची गती वाढत असून बांगलादेश, पश्चिम बंगाल असं ते सध्या अस्तित्वात आहे. पुढे झारखंड, छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेश असा त्याचा प्रवास होणार आहे. मात्र विदर्भात त्याचा थोडा परिणाम होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आपण जर बघितलं तर आज चौदा तारखेला महाराष्ट्रात विरळ पाऊस असू शकतो, परंतु पावसाचा जोर नाही. कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भात एखाद दुसरी सर होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर किंवा कोकण किनारपट्टी या भागात एखाद दुसरी सर होण्याचा अंदाज पंधरा तारखेलाही आहे. डिप्रेशनमुळे विदर्भात ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता सतरा तारखेला आहे. विदर्भाच्या अतिशय जवळून हे जाण्याची शक्यता कालही या मॉडेलने दाखवली होती. जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भाच्या उत्तरेकडून याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आजच्या अंदाजानुसार याचं अस्तित्व वीस तारखेला संपणार आहे. मात्र वीस तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. एकवीस तारखेपासून स्थानिक पावसाचं वातावरणाचा प्रभाव वाढेल. बावीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलनेही व्यक्त केली आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं हे पावसाचं प्रमाण असू शकतं. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता आहे. परंतु या सर्व काळात उत्तर भारतातील पाऊस उघडतोय, याचा अर्थ मान्सूनच्या परतीच्या पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. भारतीय हवामान खात्याने काल जाहीर केल्याप्रमाणे एकोणीस ते पंचवीस या दरम्यान मान्सूनची परतीच्या पावसाची प्रक्रिया सुरू होईल असा अंदाज आहे. आपण त्यामध्ये फक्त दोन दिवस अधिकचे लागतील किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास हा धीम्या गतीने होईल असा अंदाज व्यक्त केला आहे.
स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आज आहे. सोळा तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या उत्तरेकडून म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाची शक्यता आहे. थोडं कोकण किनारपट्टीलाही एक दोन सरी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने विदर्भात नवीन डिप्रेशनचा प्रभाव हलक्या स्वरूपात पडण्याचा अंदाज दिला आहे. मात्र आपण बघतो अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ढगाळ परिस्थिती वाढू शकते. साधारण हवामानात वीस तारखेपासून बदल होईल. विदर्भ, मराठवाडा असं ढगाळ वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. हा स्थानिक कमी दाब आहे. एकवीस तारखेपासून मात्र जोरदार महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत याचा प्रभाव राहू शकतो. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. सर्वदूर महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. तीच परिस्थिती तेवीस तारखेला देखील आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती आहे. पंचवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं मोठं प्रमाण वाढणार आहे. अठ्ठावीस तारखेला हे पावसाचं प्रमाण जवळपास उत्तर भारतापर्यंत पुन्हा अस्तित्व निर्माण करतंय. म्हणजे एक डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल असं दिसतंय. राजस्थानमधून मान्सून परत निघाला तरी देखील तो मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातून परतीचा प्रवास लगेचच करणार नाही. अठ्ठावीस तारखेला आपण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून किंवा बहुतांश भागात पावसाळी परिस्थिती मोठ्या प्रमाणात बघतो आहोत. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते, कोकणात ढगाळ परिस्थिती वाढू शकते, हलक्या सरी देखील होऊ शकतात. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. डिप्रेशन हे बऱ्याच अंशाने झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश असंच सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात फार भीती बाळगण्याची गरज नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज अधिक प्रमाणात खरा ठरतो. एकोणीस तारखेपर्यंत राजस्थानमध्ये याचा प्रभाव राहणार आहे. राजस्थानच्या काही भागात वीस तारखेलाही हे वातावरण राहणार आहे. या वातावरणाची आर्द्रता एकवीस तारखेलाही राजस्थानमध्ये राहणार, त्यामुळे राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास हा बावीस तारखेपासून सुरू होईल. मात्र बावीस तारखेला किंवा एकवीस तारखेला महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र अशी राहणार आहे. विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती किंवा हलक्या पावसाची शक्यता राहील. फार मोठा प्रभाव महाराष्ट्रावर या डिप्रेशनचा नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. एकवीस तारखेपर्यंत त्याचं अस्तित्व जवळपास राजस्थानमध्ये असल्यामुळे एकवीस तारखेपर्यंत तरी परतीच्या पावसाचा सुरुवात होणार नाही. नवीन कमी दाबाची सुरुवात ही विशाखापट्टणमच्या दरम्यान बावीस तेवीस तारखेला सुरू होते. फार प्रभावी कमी दाब तयार होईल असं नाही, परंतु एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकते आणि त्याचा महाराष्ट्रातील हवामानावर परिणाम होईल. या मॉडेलचा अंदाज आता तेवीस तारखेपर्यंत पोहोचला आहे. एकवीस, बावीस, तेवीसला जो पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे, त्यामुळे आता सर्वदूर पावसास अनुकूल वातावरण या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. म्हणजे एकवीस तारखेपासून पावसाचा खंड संपेल असा अंदाज आहे. धुळ्याच्या काही भागात आजही पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला, नाशिक पश्चिमला हलक्या सरींची शक्यता आहे. खोपोली किंवा खेड, अहिल्यानगर, जामखेड, बीडच्या काही भागात पंधरा तारखेला दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला दक्षिण भागामध्ये सोळा तारखेला पावसाचं प्रमाण वाढू शकतं. पावसाची सुरुवात ही सातारा, वडूज, पंढरपूर, बारामतीच्या दरम्यान किंवा अगदी सांगली, कोल्हापूरच्या भागात सोळा तारखेला निर्माण होऊ शकतं. पंढरपूर, जतच्या भागात थोडं पावसाळी वातावरण सोळा तारखेला असण्याची शक्यता. मी यापूर्वी दिलेल्या अंदाजामध्ये बावीस तारखेपर्यंत तरी राजस्थानमधून मान्सूनची परतीचा प्रवास होण्यासाठी अनुकूल वातावरण नाही हे आपण स्पष्ट केलं आहे. भले हवामान खात्याने एकोणीस तारखेपासून अनुकूल परिस्थिती दाखवली असली तरी तसं होणार नाही. आपण स्पष्टपणे बघतात की या कमी दाबाचा प्रभाव, जे डिप्रेशन आता पश्चिम बंगालवर आहे, त्याचं अस्तित्व एकोणीसला तिथे राहणार आहे. वीस तारखेपर्यंत त्याची आर्द्रता आपल्याला राजस्थानमध्ये स्पष्टपणे दिसते. थोडा हलका रा आर्द्रतेचा प्रभाव एकवीस तारखेलाही या परिसरात आपल्याला जाणवणार आहे. आपण स्पष्टपणे त्या आर्द्रतेचा प्रभाव राजस्थानमध्ये बघतो. बावीस तारखेपासून मात्र ही आर्द्रता संपेल, म्हणजे खऱ्या अर्थाने परतीच्या प्रवासासाठी अनुकूल परिस्थिती आपण जवळपास बघतो की राजस्थानच्या काही भागात बावीस तारखेला देखील पाऊस आहे. भारतातून मान्सूनची परतीचा प्रवास सुरू झाला तरी तो अडखळत होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस आणखी बराच काळ पडणार आहे. आपण काल सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात विदर्भातून एकवीस तारखेला जोरदार पावसाला सुरुवात होईल, खंडाचा प्रभाव संपेल. बावीस तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, जवळपास नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सगळ्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार. पूर्वी अनेकदा आपण सांगायचा प्रयत्न केला आहे की बावीस तारखेपासून वाऱ्यांमध्ये बदल होईल. उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रभाव बदलणार आहे, म्हणजे मान्सूनचे वारे परत फिरणार आहेत बावीस तारखेपासून. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास हा बावीस तारखेपासून सुरू होण्यास अनुकूल स्थिती आहे. तेवीस तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मुसळधार पाऊस असणार आहे. लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये त्याचा मोठा प्रभाव राहील. कोकण किनारपट्टीच्या घाटमाथ्यांवरही मोठा पाऊस दरम्यान होणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्येही मोठे पाऊस होतील. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाची परिस्थिती तेवीस तारखेला असेल. शिवाय आपण हेही बघतो की राजस्थानच्या उदयपूर, कोटा काही भागामध्ये अगदी पावसाचा प्रभाव आहे. म्हणजे जे काही राजस्थानमधून लगेच मान्सून परत फिरेल हा जो काही अंदाज सांगितला जातोय हा सत्यात उतरणार नाही. फक्त त्याची हलकीशी सुरुवात होईल, परंतु मान्सूनला परतीचा प्रवास करताना अनेक अडथळ्यांना पार करावं लागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.